नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक दोन हजार पंचवीस प्रशांत माळी उमेदवार व्यापाऱ्यांच्या समस्या घेऊन उतरले मैदानात. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये चांगलीच चुरस पाहायला मिळत आहे. व्यापारी विकास पॅनलचे उमेदवार प्रशांत माळी यांनी माध्यमांशी संवाद साधत आपले मत व्यक्त केले.
यावेळी ते म्हणाले, मी साधारण एकोणीसशे शहाण्णव पासून स्टेशन रोड येथे भाजीपाला व्यवसाय करत आहे. त्या काळात एपीएमसीच्या माध्यमातून लायसन्स करण्याची मुभा होती. तत्कालीन प्रशासन लव्हे साहेबांच्या काळात मी लायसन्स काढले तेव्हापासून मी व्यापारी म्हणून प्रामाणिक काम करतोय, व्यवसाय करतोय. त्यानंतर नागरिकांच्या आणि व्यापाऱ्यांच्या समस्या आम्हाला भेडसून लावल्या. सगळ्यात महत्त्वाच्या समस्या येथे असेल तर त्या दोन समस्या आहेत. एक अस्वच्छता आणि भ्रष्टाचार. कुठल्याही प्रकारची स्वच्छता नाही. अक्षरशः जे बाथरूम होते त्याचे गाळे बनवून ते विकले. त्या काळात साधारण पद्मविभूषण चंद्रशन पद्मविभूषण शरदचंद्र पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यावेळी तालुक्यातील शेतकरी व्यापाऱ्यांसाठी शेहेचाळीस एकर जागा दिली आणि आता काही लोकांनी आपल्या वडिलांची सातबाराची जागा समजून ती विकत सुटले आहे. यावर कोणत्याही प्रकारचे बंधन नाही. यामुळे व्यापाऱ्यांनी मला हक्काने सांगितले, प्रशांत उभा राहा, संघर्ष करणारा माणूसच नाही आणि जे काही लोक गेले आहे ते पाकिट घेऊन घरी यायला काहीच अर्थ नाही. आता गणपती आहेत, नवरात्री आहे, लोकांना चालायला जागा नाही. त्यामुळे सगळ्यांवर शिस्त लावण्याची प्रशासनाची जबाबदारी नाही का? एकोणतीस तारखेला व्यापारीच नाही मला विजयाचा टिळा लावतील असा विश्वास व्यक्त करत या संपूर्ण निवडणुकीतील मुद्द्यांवर प्रशांत माळी यांनी आपले मत व्यक्त केले.
उभे राहिलेला आहात.
नमस्कार, मी प्रशांत माळी, व्यापारी विकास पॅनलचा उमेदवार आहे. माझी निशाणी आहे सफरचंद. माझ्यासोबत अरुण बिरारी पाटील आहे, त्यांची निशाणी आहे विमान. मी साधारण एकोणीसशे शहाण्णवपासून स्टेशन रोड येथे भाजीपाला व्यवसाय करतात. त्या काळात ए पी एम सीच्या माध्यमातून लायसन्स करण्याची जी मुभा होती. मला आठवतं की प्रशासक लवेकर साहेबांच्या काळात मी लायसन काढलं आणि त्यानंतर मी एक व्यापारी म्हणून प्रामाणिकपणे काम करतो, व्यवसाय करतोय. त्या केल्यानंतर आम्हाला या नागरिकांच्या आणि व्यापाऱ्यांच्या एवढ्या म्हणजे समस्या आम्हाला भेडसावल्या. सगळ्यात महत्त्वाची समस्या इथे असेल तर दोन समस्या, एक अस्वच्छता आणि भ्रष्टाचार. कुठल्याही प्रकारची स्वच्छ स्वच्छता नाही. अहो अक्षरशः जे बाथरूम बनवले होते त्यांच्या काही लोकांनी गाळे बनवले आणि ते विकले. अक्षरशः मार्केटवर मार्केट, मार्केटवर मार्केट, जसं एखादं लोढा बिल्डिंग बांधतो तसं बिल्डिंग बांधायला घेतलं आणि स्वतः स्वार्थासाठी. व्यापाऱ्यांच्या काहीच समस्या निवारण होत नाही. आता तिकडे त्या साधारण फारूस धाब्यासमोर वजन काटा होता, तो वजन काटा काढला, तिथे पेट्रोल पंपाला जागा दिली. अहो त्या काळात साधारण पद्मभूषण शरदचंद्र पवार साहेब ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते.
महसूल मंत्री शांताराम भाऊ घोलप होते, त्यावेळेस सेहेचाळीस एकर ही तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी व्यापाऱ्यांसाठी जागा दिली. आणि काही लोकांनी आपल्या वडिलांची सातबाराची जागा आहे तशी विकत सुटले. कोणाला काय देतंय, कोणाला काय देतंय, याच्यावर कंट्रोल राहिलं नाही. मी तर तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, व्यापाऱ्यांनी आम्हाला हक्काने सांगितलं की प्रशांत तू उभा राहा, आपलं पॅनल उभं राहायला पाहिजे, तर संघर्ष करणं माणूसच नाही. आणि जी काय लोकं गेली, पाकिट घेतलं घरी, पाकिट घेतलं घरी, याला काय अर्थ आहे का? आज मला तुम्ही सांगा, नागरिक आज गणपती आहे, नवरात्र आहे, अहो लोकांना चालायला जागा नाही, शिस्तच आहे. टू व्हीलरवाला इथं घुसतो, फोर व्हीलर इथं घुसतो, हे शिस्त लावायचं प्रतिनिधीचं जबाबदारी नाही. म्हणून आम्हाला व्यापाऱ्यांनी उभं केले. आज खऱ्या अर्थाने तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, व्यापाऱ्यांनी उभं केलेला प्रतिनिधी आणि व्यापारीच मला खऱ्या अर्थाने एकोणतीस तारखेला व्यापारीच आम्हाला विजयाचा टिळा लावतील. माझी निशाणी आहे सफरचंद. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तुम्ही हॉस्पिटलला गेला तर तुम्हाला बोलतात की पेशंटला सफरचंद आहे, सेफ खाव, म्हणजे सेहत बढाव. आणि आमचं विमान पण आहे, विमानात सफरचंद टाकून एक खऱ्या अर्थाने एक कसं सुंदर असं बाजार समितीमध्ये एक प्रामाणिकपणे काम करणारे, संघर्ष करणारे प्रतिनिधी जातील आणि मला विश्वास आहे. धन्यवाद, thank you.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.